जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मी तुमच्या सर्वांना घेऊन चाललो आहे एक ऐतिहासिक ट्रिपवरती, जिथं इतिहासाचा प्रत्येक दगड काहीतरी सांगतो. तर मी लोकेशनच्या जवळ आलो आहे आता, ऑन the way. तिथं पोहोचल्यावर तुम्हाला कळून जाईल मी कुठं आलो आहे. तर आता मी सांगणार नाही, तुमची एक्साइटमेंट वाढवतो. तर चला जाऊया आणि तुम्हाला कळून जाईल मी कुठं आलो आहे. चला तर मित्रांनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघता, ज्या- ज्याच्यासाठी मी तुम्हाला एक्सायटेड केलं होतं, तर मी आलो आहे सिंहगड, ज्याचं नाव घेताच तानाजी मालुसरे यांचे सिंहासारखे पराक्रमी बलिदान आठवतं आपल्याला. तर आता मी अजून जायचं आहे वरती. गाडी पार्क केली आता मी आणि आलो आहे जरा थोडं साईडला, मला तुम्हाला दाखवून देऊ इथून जरा उंच. जर तुम्ही बघशाल किती उंचीवरती मी आहे, भरपूर उंची आहे इथं. म्हणजे एखादं जर पडलं तर मग तो डायरेक्ट स्वर्गच गाठणार आहे. तर चला, तर चाललोय आता गडावरती. ठीक आहे, तर आलोय मी सिंहगड, जे आपल्या पुण्याची शान आहे. तर चढायला इथं वेगळा रस्ता आहे चढायचा, दिसतंय काय माहिती मला. चालते. इथलं सर्व काढून टाकले, निंबू सरबत सगळं सगळं काढून टाकले. का उन्हामुळं बसत नाही लोक काय माहिती. खूप ऊन आहे.
हा घेतेस.
तर हा आहे पुणे दरवाजा, किल्ल्याचा एंट्रन्स. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला काय काय आहे. एवढ्या वर्षापासून दरवाजा अजून तसंच तसंच आहे, फक्त याला रेनोव्हेट करतात ते.
घेऊ पाण्याची बॉटल.
नको,
घ्या फक्त थंड.
पाणी सोबतच घेणार आहे आता मी, येताना लागलं तर घेतो.
घेऊ पाण्याची बॉटल.
तर मित्रांनो, इथंच बाई मी आधी पण आलो आहे, खूप वर्ष आधी आलो होतो. दोस्तो आलो होतो मी आधी. लास्ट टाइम जेव्हा आलो होतो ना तेव्हा मी पूर्ण गड चाललो होतो, चढलो होतो. तेव्हा जेवढं थकलो होतो ना तेवढं आज थकलो मी, फक्त पायऱ्या चढूनच. तर हसू नका माझ्यावरती फक्त. मी आता आता आपण आलोय दरवाजा टू कडे. लास्ट टाइम जेव्हा आलो तेव्हा इथं खायचं वगैरे होतं, प्रत्येक जागी कोल्ड्रिंक वगैरे भेटायचं, I mean निंबू सरबत वगैरे. पण त्यांनी ते सगळं काढून टाकलं. ठीक आहे, चला. हा आहे दरवाजा दुसरा, दरवाजा टू दुसरा. चला, हा दुसरा दरवाजा आहे. तर बघू शकता मित्रांनो, खडकवासला डॅम सुद्धा आहे इथं. वरनं खरंच खूप छान दिसतं ते. किती खोल आहे बघितलं का? तर अजून एक दरवाजा, किल्ला सिंहगड तोफखाना. तर आपण चाललोय तोफखाना या दिशेकडं. हा आहे तोफखाना. आतमध्ये आलो गार वाटायला लागलं. अजून तिकडे सुद्धा आहे. ठीक आहे, जाऊ नंतर त्या साईडला.
तर हे तोफखाना आहे, इथे ते दरवाजे दिले आहेत, जसं हा एक आहे, माझ्या बॅक साईडला एक आहे. इथे तोफ असायची, इथून आपले इथून इथं तोफ असायची, तोफ ठेवून. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, अच्छा, शक्यतो ते तोफखाना साठा पण असू शकतो, पण जरी कोणाला काही माहीत असेल याच्याबद्दल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. ठीक आहे, चल. इकडे सुद्धा आहे, म्हणजे पूर्ण तोफच आहे ॲक्च्युली. तर वरती तोफ सुद्धा आहे, तुम्हाला दिसत असेल तर. इकडे जाऊ शकत नाही कारण इथं रस्ता बरोबर नाही आहे, कोसळण्याची शक्यता आहे. इथं बॅनर बोर्ड सुद्धा लावला आहे. गावातले पोरं आलेत, फुल मस्ती करतात ते. ठीक आहे. छत्रपती छत्रपती राजाराम महाराज स्मारक. खूप जुनं घर आहे अजून सुद्धा चांगलं. लोकमान्य. तर आता मी खाली उतरतोय. अजून एक स्थान आहे जिथं आपल्याला जायचं आहे बघायला, ते तुम्हाला दाखवतो पुढं. मी जास्त शूट करत नाही मी ॲक्च्युली, ऊन भरपूर आहे आणि गरम होते, त्याच्यामुळं काही बोलायला मग सुचत नाही आहे मला. खरंच खूप छान आहे, खूप शांतता आहे इथं. पुन्हा एकदा येईल मी इथं. आता तर एकटंच आलो आहे मी, नेक्स्ट टाइम फॅमिली वगैरे सोबत येईल.
घोड्याची पाग. तर चला, तर घोड्याची पाग आहे मी, ठीक आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. जायला रस्ता पण असं छोटाच आहे. हां, खूप शांत आहे. घो याच्यावर पाणी असतं घोड्यांसाठी. ते कचरा भरपूर आहे. म्हणजे लोक सिंहगडावरती येतात आणि कचरा करतात. खरंच खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटते मला या गोष्टीबद्दल. लोकांनी असं नाही करायला हवं. दिसते पाणी, पाणी असं घाणच आहे, पण पाण्याच्या आरपार सुद्धा दिसते मला. बघ ना, पाण्याच्या आरपार दिसते, पण थांबलेलं पाणी ना. ठीक आहे, चला आता पटकन खाली उतरू. ही जागा बघ येण्यासाठी. ते किल्ला उतरतोय. तर मी आलोय, जिथून सुरुवात केली तिथंच आलोय आता. आता गाडी काढतो, निघतो. तर चला, तर किल्ल्यावरून खाली आलो, गाडी बाजूला घेतली. हॉटेलला आलोय, प्युअर व्हेज जेवण घेतलं, थाळी घेतली, व्हेज थाळी. प्युअर व्हेजिटेरियन आहे म्हणून फक्त प्युअर व्हेज हॉटेलमध्ये जेवतो. खूप भूक लागली, मग निघू. तर मित्रांनो, मी व्हिडिओज वगैरे काढले, त्याच्यासाठी शर्ट चेंज केला होता. जरा जेवलो मी, आता घरी जातो. घरी जाऊन झोपतो जरा, खूप थकलोय मी आता. घर जवळ जरा एक अर्धा तासामध्ये घरी पोहोचून जाईन मी. तर चला, ब्लॉग एंड करतो इथंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.